नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. बुधवार दिवस होता. सकाळ झाली होती, पण देवळाळे वसाहतीतलं एक घर मात्र शांत होतं. दररोज सकाळी आपल्या अंगणात झाडांना पाणी घालणाऱ्या, शेजाऱ्यांशी गप्पा मारणाऱ्या कमलाबाई जाधव आज बाहेर दिसल्या नाहीत. नेहमीसारखा त्यांच्या बोलण्याचा आवाज, हसण्याचा आवाज ऐकू येत नव्हता. त्यामुळे शेजाऱ्यांना काहीतरी गडबड जाणवली. आज कमलाबाई बाहेर का आल्या नाही, असं एकीने दुसऱ्याला विचारलं आणि सगळे त्यांच्या घराकडे गेले. त्यावेळी दाराजवळ त्यांचा सावत्र मुलगा रोहन दिसला. डोळे लाल, चेहरा फिकट, हात थरथरत होते. काही विचारायच्या आधीच तो काही न बोलता दाराकडे नजर लावून बघत राहिला. लोकांनी दार वाजवलं, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. संशय वाढत गेला. अखेर त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलीस लगेच घटनास्थळी आले आणि रोहनला बाजूला करत घरात प्रवेश केला. आत जे दृश्य होतं ते पाहून सर्वजण थरथरून गेले. कमलाबाई रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडल्या होत्या. त्यांच्या डोक्याला मार लागला होता. पोलिसांनी तातडीने पंचनामा सुरू केला आणि रोहनला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो काहीच बोलत नव्हता, पण काही तासांच्या चौकशीनंतर त्याने आपलं तोंड उघडलं. आणि त्याने जी कबुली दिली ती थरकाप उडवणारी होती. कमलाबाई जाधव, वय वर्ष त्रेपन्न, विधवा महिला होती. पतीच्या निधनानंतर त्यांनी आपल्या सावत्र मुलाला म्हणजेच रोहनला लहानपणापासून सांभाळलं होतं. आपला मुलगा नाही, पण मुलगा म्हणजे आपलाच स्वतःचा मुलगा आहे या भावनेने त्यांनी त्याला आपलं सर्वस्व मानलं. शिक्षण, कपडे, खाणं सर्व काही त्यांनी त्याच्यासाठी केलं. पण काळ जसजसा पुढे गेला तसतसा रोहनचं वागणं बदलू लागलं. कॉलेज संपलं आणि काही काम न करता वाईट मित्राच्या संगतीत तो जाऊ लागला. दारू, सिगारेट, नशा या सगळ्याचं व्यसन त्याला लागलं. कमलाबाईंनी त्याला अनेक वेळा समजावलं, रोहन, आपलं आयुष्य अजून पुढे आहे, हे सगळं सोड आणि काही कामधंदा कर. पण तो ऐकायला तयार नव्हता. उलट तो घरातील पैसे चोरून नेत असे आणि नशेत धुंद होत असे. रोहनच्या या दारूमुळे रोहनची पत्नी देखील माहेरी निघून गेली होती. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची ती पहाट होती. रोहन पुन्हा नशेच्या झोतातून उठून आला आणि आईकडे पैसे मागू लागला. कमलाबाई आधीच कंटाळल्या होत्या. त्या रोजच्या भांडणामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं, आता बस, मी तुला दारूसाठी पैसे देणार नाही. त्या एका वाक्याने रोहन संतापला. त्याने किचनमध्ये पडलेला मोठा दगडी खलबत्ता उचलला आणि रागाच्या भरात आईच्या डोक्यावर मारला. कमलाबाई ओरडल्या, पण दुसऱ्या क्षणी त्यांचा आवाज कायमचा बंद झाला. काही क्षणातच त्या जमिनीवर पडल्या. काही वेळ त्यांच्या मृत शरीराकडे रोहन पाहत राहिला. त्याला समजलं, त्याने स्वतःच्या आईचा जीव घेतला आहे.
पहाटेच्या वेळेला बाहेर कोणी नव्हतं, पण थोड्याच वेळात शेजाऱ्यांना त्यांना दरवाजासमोर काहीतरी विचित्र जाणवलं. रोहनचा चेहरा बघून त्यांना संशय आला. त्यामुळे त्यांनी पोलिसांना लगेच बोलावलं. पोलिसांनी घरात प्रवेश करून सर्व पुरावे गोळा केले. फॉरेन्सिक टीमने घटनास्थळाचा पंचनामा केला आणि रोहनला अटक केली. चौकशीत त्याने कबूल केलं की मी रागाच्या भरात आईला मारलं आहे. एक आई, जिने आयुष्यभर सावत्र मुलाला आपल्या लेकरासारखं जपलं आणि आज त्याच मुलाने तिला संपवलं आहे. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. दारू आणि व्यसन या राक्षसाने आणखी एक कुटुंब उद्ध्वस्त केलं. स्थानिकांनी या घटनेनंतर संताप व्यक्त केला आणि व्यसनमुक्तीत सहभागी होण्याचं आवाहन केलं. पोलिसांनी रोहन जाधव यांच्याविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सध्या तो पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेवरून आपल्याला कळते की दारू नाश करते, फक्त शरीराचा नाही तर नात्यांचा, माणुसकीचाही. व्यसनाविरुद्धचा हा इशारा समाजाने वेळेत ओळखला पाहिजे, नाहीतर उद्या आणखी कुणा कमलादेवीसारखा आवाज कायमचा थांबेल. दारूच्या व्यसनीमुळे अनेक घर उद्ध्वस्त झाले, अनेकांचे संसार बर्बाद झाले. मात्र तरीही अशा दारुड्याची दारू सुटत नाही. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.